कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं एका न्यू ब्लॉगमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे आपली फर्स्ट himalayan ची long ride. अराउंड पाचशे पन्नास प्लस किलोमीटर आपल्याला करायचे, ते पण एका दिवसामध्ये. आम्हाला माझ्या गावाला जाऊन परत यायचं आहे एका दिवसात. माझं गाव आहे सातारा कोरेगावच्या अराउंड, तर तिकडे जाऊन आपल्याला परत यायचं आहे. या व्हिडिओमध्ये अजून आपल्याला बॉडीवर आपला काय इफेक्ट होतोय, आपली बाईक कशी परफॉर्म करते, इव्हन आपण एक मायलेज टेस्ट पण ह्यामध्ये करणार आहे. सो या व्हिडिओला लास्टपर्यंत बघा. दोन पार्टमध्ये व्हिडिओ असेल, बट मोठा होऊ नये जास्त म्हणून मी दोन पार्टमध्ये करतोय. सो let's go, आता आपली राईड स्टार्ट करूया. डायरेक्ट खाली जाऊया बाईककडे.
सकाळी सकाळी वाजलेत सात आणि आम्ही फायनली निघालेलो आहे. कोल्ड स्टार्ट केलेली आहे गाडी. थोडा वेळ दोन मिनिटात फक्त गाडी गरम होऊ दे, मग निघूया. आज आपल्याला करायचं आहे एक मोठी राऊंड अबाउट राईड, ज्यामध्ये आपल्याला सातारा कोरेगाव माझ्या गावाला जाऊन मला रिटर्न यायचं आहे मुल मुलुंडला संध्याकाळी सातपर्यंत. So we have twelve hours to go and come back आणि फक्त तिकडे एक तासाचं काम आहे. तर निघूया, खूप लेट झालं ऑलरेडी, सहाला निघायचं होतं. चला, गणपती बाप्पा मोरया. चला, finally starting with the ride. आता काय आम्ही इथे मॅप वगैरे लावत नाही, कारण मला माहिती आहे सरळ सरळ सातारा जायचं आहे. सो गावचाच रस्ता आहे, सो आयुष्यभर तिकडेच गेलेलो आहे. Nothing to worry about. आता ॲक्च्युली गाडी आली आहे रिझर्वला, kind of not reserve, but हे खूप लवकर रिझर्व दाखवायला स्टार्ट करते. तर तुम्हाला दिसतं येल्लो दिसतं आहे, पण नाईंटी फाय किलोमीटर्सची रेंज आहे असं दाखवतं आहे. सो आपण एनिवे आज गाडी आता फुल करून घेऊया जाता जाता, फक्त ऐरोली साईडमध्ये ऐरोलीच्या फर्स्ट पेट्रोल पंपला फुल करून घेऊया. फोर नाईंटी वन ऑडोवर आहे जिथे आपण स्टार्ट केलं आहे. फुल करा मॅम. तेराशे चाळीसलाच झालं.
नाही, आपली ट्रिप किती होते ते पण होईल ना. तर ह्याच्यात आपल्याला आत्ता आजची ट्रिप कळेल पूर्ण.
जुन्या हिमालयासारखे आता मीटर पण असंच पाहिजे होतं, स्क्वेअर नाही तर रेक्टँगल मध्ये.
नाही, त्यांनी ते हे असं का दिलं माहितीये का, म्हणजे जे रॅली बाईक्स असतात ना, तर त्याच्यामध्ये ना ते असं फ्रंटला अशी पूर्ण उ- उंच बाईक असते आणि असं त्यांचं टॉवर असतो, रॅली टॉवर बोलतात त्याला.
हा हा
त्या त्याच्यामध्ये स्पीडोमीटर्स आहेत ना, असे उभे उभे असतात.
अच्छा.
म्हणजे जसं तू हा बघितलं R R three ten Apache आहे बघ, स्पोर्ट्स बाईक, तिचा कसं असं उभा आहे, तसे उभे डिस्प्ले असतात.
हा हा जर उभा आहे डिस्प्ले. हा हा हा.
त्याच्यावर मॅप असतो आणि त्याच्यावर अख्खी काच असते पुढच्या साईडने.
अच्छा.
त्याला असे उभे डिस्प्लेज असतात, कारण त्याच्यात आहे ना लोकांना पूर्ण वेळ मोस्टली उभं राहून चालवायची असते, तर त्यांना उभं राहून पण समोर दिसलं पाहिजे त्यांच्या, म्हणजे खूप जवळपर्यंत, म्हणून त्याला ते असे टॉवर्स बनवायचे असतात.
हा, समजलं.
तर त्याच्यामुळे त्यांनी असं केलंय ह्या ह्याला, कारण त्यांना काइंड ऑफ रॅलीचा फील द्यायचा आहे ह्या वेळेस पण. आज थोडा वेगळ्या रूटने जातो आपण, एक्सप्रेस हायवेच्या साईडला नाही गेलो आपण, आधीच जे एन पी टी आणि उरणला राईट मारला. आता जे एन पी टीलाच डायरेक्ट कनेक्ट करणारा हा रस्ता आहे आतून. हा एकदम मोकळा मोकळा रस्ता आहे. सो इथून सकाळी सकाळी ट्रॅफिक पण नाही आहे, काही नाही, एकदम फास्टमध्ये जाता येईल आपल्याला. Harley boys riding in front of us, पसरून चाललेत फुल एकदम पसरून. Harley boys giving everyone a show. आज संडे आहे ना, संडेला खूप बाईक्स दिसतात, मरणाच्या बाईक्स दिसतात.
हा, ते तर
हा, आता चालू झाला आपला फेवरेट रोड. लोणावळ्याच्या रस्त्याला मध्येच एका जागी राईटला टर्न मारला तर तुम्हाला हा महडचा गणपती इथे बघायला मिळेल.
अष्टविनायक मधला एक गणपती आहे.
हा वरद विनायक. येऊन आता आपण इथूनच परत गेलो तर कसं होईल.
पुन्हा एकदा त्या स्पॉट्सवरनं जाताना ती बायकर आहेत आज बघा, ते बघा राईट साईडला फुल ऑन बायकर्स, सगळे बायकर्सच आहेत तिथे थांबले ते. संडे राईड्स, आज पण संडेच आहे नेमका. त्या दिवशी लास्ट टाइम जेव्हा आलेलो तेव्हा पण संडेच होता, त्यामुळे बाईक्सच बाईक दिसत आहेत फुल. शंभर किलोमीटरच्या आसपास ब्रेक घ्यायचा. तुला इकडे हे माहिती आहे ना ते आयेशा विला? हा तोच
पाहिजे का तुला ती रोल्स रॉयस?
मला पाहिजे. मग पाहिजे तर मग.
हा.
अशा प्रकारे नॉनस्टॉप पुण्यात पोचलेलो आहे. वन थर्टी किलोमीटर्स प्लस थोडे पाच दहा किलोमीटर मे बी त्याच्या आधीचे, बट बिना ब्रेक घेता मध्ये हां फक्त त्या गणपतीच्या इथे थांबलेलो, तो थोडासा ब्रेक होता. बट आता I guess मला थोडंसं काहीतरी खाण्यापिण्यासाठी थांबायचं आहे एकदा. आत्तापर्यंत नॉनस्टॉप आलो आहे, पण असं वाटतं आता पुणा क्रॉस करून पुण्याच्या पुढे थांबू, सो that तिकडनं सरळ सरळ निघता येईल. आता ह्या मधल्या ट्रॅफिकवाल्या हीटमध्ये नाही थांबायचं, ट्रॅफिकमधनं बाहेर पडू आणि मग थांबू. आता डायरेक्ट कात्रजच्या बोगद्यात पहिल्यांदा आपली गाडी चालली आहे. First time.
बाईक पण मस्त परफॉर्म करते. आतापर्यंत मला काहीच वाटत नाही असा की थकवा और फटीग असा की काही बराच वेळ झाला आहे बसून या गाडीवर. थोडंसं बममध्ये पेन होतं चालू. Hundred one fifty five kilometre झाले, तर थोडा आता उतरण्याची गरज आहे, म्हणजे एक ब्रेकची. पण तो एक ब्रेक झाला तर पुढे काहीच नाही वाटणार. मध्ये एकदा मी फक्त सॅडल केलं थोडंसं आणि पाय स्ट्रेच केले, आता मला काहीच वाटत नाही आहे. लाईक असं वाटतं की अजून पण मी कंटिन्यूस जाऊ शकतो टिल सातारा डायरेक्टली. बट आता असं आहे की माझ्याबरोबर माझा भाऊ पण आहे आणि तो मागे बसला पिलियन, तर पिलियनला वेगळंच स्ट्रगल असतं मागे बसणं म्हणजे. आणि त्यात जे चालवत असतात ना त्यांना काइंड ऑफ थोडी कम्फर्टेबल असते पोझिशन आणि चालवणं पण कम्फर्टेबल असतं, कारण आपले हात पुढे असतात. बट मागे बसणाऱ्यांना पूर्ण आपलं बॅलन्स वगैरे सगळं पायावर हे करायचं असतो आणि खूप अलर्ट राहायला लागतं. तर ते टास्क येतो. जे कोणी पिलियन आहेत, नुसतं बसणारे आहेत मागे, त्यांचं पण असं नाही की खूप इझी असतं मागे बसून चालणं. लॉंग राईड्सना खूप प्रॉब्लेम असतो पाय स्ट्रेच करायला. सो बेसिकली त्याच्यासाठी पण मला थांबायला लागणार आहे. जोगेश्वरी मिसळ चार किलोमीटर, मला वाटतं आपण तिथेच जाऊन थांबूया. जोगेश्वरी मिसळ काय बघूया. जोगेश्वरी मिसळ is here. बरीच गर्दी दिसते. I hope हे चांगलं असावं. Direct one sixty seven kilometres नंतर थांबलो आहे. ॲव्हरेज जर हा बत्तीसचा जो दाखवतोय तो खरंच दिला असेल तर मग काय बोलायचं बाबा, एक नंबर. आपण ॲक्च्युली आज गाडी फुल पण केलेली, सो आज जाईपर्यंत आपण एक मायलेज टेस्ट पण होईल आपली. मी तुम्हाला दाखवेन आज किती ॲक्च्युअल गाडीने मायलेज दिला, आपण डायरेक्टली कॅल्क्युलेट करून बघू. बरीच गर्दी आहे, म्हणजे एवढी गर्दी आत्तापर्यंत मी बऱ्याच जागी नाही बघितली. रोहित वडेवाले जोशी वडेवालेमध्ये होती, आत्ता डायरेक्ट इथे बघतोय. सो let's see हे आहे कसं.
मटकी भेळ असा प्रकार घेतला आहे मी, मँगो लस्सी मटकी भेळ, कारण जास्त खायचं नाही आहे. तसं इकडे मिसळ मिळते, बट आम्ही ॲक्च्युली मिसळमध्ये येऊन मिसळच घेत नाही आहे.
आता आपण बसलोय पिलियन, बघूया जरा पिलियन पण माझा भाऊ गाडी चालवतोय, बघूया म्हटलं जरा पिलियनचा पण अंदाज घेऊ कसं वाटतं मागे बसून, आणि तुम्हाला एक आयडिया देतो. तशी सीट आहे ना, जे आता माझी हाईट जास्त आहे त्यामुळे मला थोडंसं एकदम ए-, ए-, मागच्या एजला बसायला लागतंय. तर मागच्या एजला बसल्या मुळे जरा आपण असं एकदम थिनर पार्टवर आहे सीटच्या, तर त्याच्यामुळे थोड्या टाईमनंतर हे अनकम्फर्टेबल असू शकतं असं वाटतंय. But let's see. Anyway, माझं असं खूप मनात वाटतंय मला की मी जी touring सीट आहे ती घ्यावी, दोघांसाठी पण, फर फ्रंट पण आणि बॅक पण, दोन्ही पण, कारण माझ्याबरोबर कोण ना कोण पिलियन असं असेलच असं मला वाटतंय. एनिवे, मी असं असं आहे की आपण बाहेर जर करून घ्यायला गेलो, जर टू सीटला कम्फर्ट जेली जेलीवाला असतं ना, जेल पॅड वगैरे, तसं काय करायला गेलो ना तरी पण चांगल्या जागांमध्ये करायला गेलो तरी तीन साडेतीन हजार रुपये मला सांगणार, आणि ते आपल्या आहे त्याच सीटवर करून देतात ते साडेतीन हजार वगैरे घेऊन. आणि royal enfield ची तर ती सीटच साडेतीन समथिंग हजाराची एक आहे, तर दोन्हीला केलं तर साडेतीन साडेतीन आणि असं काहीतरी समवेअर अराउंड साडेसात और आठ हजार रुपये त्याची किंमत जाते. आणि जर तुम्ही आत्ता असं बाहेर जेलीवाला ते करून घेतलं तरी काइंड ऑफ तेवढीच जाते. सो बघूया, दोन्हीपैकी काहीतरी एक ऑप्शन विचार करू शकतो. फक्त ते काय आहे की ओरिजिनल सीट असेल तर जरा ओरिजिनॅलिटी आणि लुक पण चांगला राहतो, आणि जेली वगैरे हे सगळं लावलं आणि त्याच्यावर आपण वेगळं कवर बसवून घेतो जेव्हा, तेव्हा तो ओरिजिनल लुक त्याचा निघून जातो. मे बी कम्फर्ट बेटर पण असू शकतं, बट तो ओरिजिनल लुक असतो तो निघून जातो. त्यामुळे जरा विचार करतोय की ओरिजिनलच लावावी. मोठी साईबाबांची मूर्ती बघा. साताऱ्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आमचं नेटिव्ह लँड, आमचं गाव. साताऱ्यापासून थोडंसंच लांब आहे आमचं गाव, एक थर्टी सम किलोमीटर्स. कोरेगाव बोलतात, कोरेगावमध्ये वेलंग असं नाव, असं छोटंसं गाव आहे आमचं. आता पुढे आम्ही दाखवतो तुम्हाला. आता आज आपण आज गावालाच चाललोय, तर आमचं नवीन घर पण तुम्हाला बघायला मिळेल. पहिल्यांदा आपल्या स्वतःच्या गावच्या रस्त्यावर मी गाडी घेऊन आलो आहे. ओव्हरऑल आयुष्यातच मी कुठली बाईक म्हणाल तर पहिल्यांदाच मी आमच्या गावच्या रस्त्यावर आलो आहे. मस्त वाटतं एकदम. आता फर्स्ट नवीन घरासमोर आमच्या नवीन गाडी बघायला मिळेल तुम्हाला. हे आपलं घर आलेलं आहे, तुमचं नवीन नवीन बांधलेलं घर समोर आहे. हे आहे आपलं घर. आपली बाईक पहिल्यांदा आपल्या नवीन घरासमोर.
हे आमच्या गावचं मंदिर. आपल्या मंदिरासमोर पहिल्यांदा himalayan आपली आलेली. तर देवाच्या पाया पडू, जरा आशीर्वाद घेऊ, आपल्या गाडीला पण आशीर्वाद देऊ, सो that ती जास्तीत जास्त किलोमीटर नीट चालेल, जास्तीत जास्त वर्ष आमच्याबरोबर असेल.